बाय, आज कोणाची तयारी चालू आहे?
आज आमच्या बोटीत गौरी विसर्जन होणार आहे, त्याची तयारी चालू आहे.
हा, अच्छा
तर आता ती इथे बसणार म्हणून पहिला अगोदर रांगोळी काढायची आहे, बसायचं.
अच्छा, म्हणजे गौरीसाठी तुम्ही इथे कणा काढणार का?
करणार आहे.
अरे वा, सुंदर.
<laughs>
ती गौरी आपली बोटीन केव्हा येते, किती वर्षांनी येते?
आता आम्हाला ही दुसऱ्यांदा लाभ झालेला आहे आमच्या बोटीत येण्याचं ना, ते एक एक वर्षी पाली असते सर्वांची.
मग आता यावर्षी आपल्या बोटीची पाली आहे ना?
हा, आपल्या बोटीची पाली आहे.
आलेलो आहोत वर्सोवा गावात गौरी विसर्जनला आणि आज आपण आलेलो आहोत भरत खर्डे यांच्या बोटीवर. बोटीचं नाव आहे मल्हार अश्व. अश्व तिथे उभा आहे. अश्व अश्व आपल्याला वेव करतोय आणि आज ह्या बोटीत मरवेची गौरी जाणार आहे आणि खूप इंटरेस्टिंग फंक्शन असतो. तुम्ही आता बघणार इथे कशी गौरी एकदम डीप पाण्यात घेऊन जातात आणि एकदम सुंदरपैकी विसर्जन होते. आणि त्याच्यासोबत त्या बाजूला बोटी आहेत, ह्या तुम्हाला बाजूच्या बोटी दिसतात, ह्या गौरीसोबत येणार आणि जेव्हा गौरीचं विसर्जन होईल तेव्हा सर्व या बोटी या गौरीला घालणार आहेत गौरीच्या भोवती आणि मग परत येणार. पण इंटरेस्टिंग एकदम जर्नी. आता काय तयारी आहे, काय काय झालं ताठान आपले?
आता गौरी माता येणार आहे ना बोटीत, म्हणून अगोदर बोटीची पूजा करायची आहे तिच्या तयारीसाठी, नंतर तिची वाटी भरून तिची पूजा करायची आहे.
अच्छा, आता भाई आपण बोटीवर जाऊ, बोटीची पूजा करू नये.
हो हो, पहिला नालाची पूजा.
मग भरत दादा आणि श्वेताबाई दोघं जण बोटीची पूजा करतील.
<laughs>
गौरीला घेती जावायचे पहिला.
गौरीचं पाय धुवायच्या.
आता भरत दादा आणि श्वेताबाई आरतीची तयारी करता. तुम्ही बघितलं हे ताट असं झालेलं आहे, तयार झालेलं आहे आणि आता श्वेताबाई आणि भरत दादा या बोटीची पूजा करील आणि मग गौरी येईल या गौरी बसवितील आणि खरोखर बघण्यासारखा फंक्शन. हॅलो, आता काय होईल श्वेताबाई आरतीच्या मंगशी?
आरतीच्या मंगशा आता गौरी माता आता बोटीने येणार आहे, तोपर्यंत थांबायलाच लागेल.
हॅलो, अच्छा,
ती आल्यावर सर्व तयारी करायला लागेल.
हो.
नेटचं माशेसाठी त्याची पण आम्हाला पूजा करायला लागते.
आपला म्हणजे पोटाचा उदरनिर्वाह आहे ना.
<laughs> हा हा.
आणि भरत दादाची बोट खूपच मोठी आहे, तिथे झालं बघतायत तुम्ही, हे यांचे कामगार आहेत.
<laughs> पण पूजा करायला लागते, कारण आम्हाला सुखरूप न्या आणि सुखरूप आणण्यासाठी पण, त्याला शांत राहण्यासाठी पण पूजा करायला, कारण बोटीत पण एवढी माणसं असतात आमच्या, तर आम्हाला पण जिम्मेदारी असते. म्हणून गरा देवा तू शांत राहा, आमच्या बोटीला सुखरूप ने आणि सुखरूप आण, सर्व माणसांचे संभाल कर.
हे आता आम्ही मांडाची पूजा करायलो. नवीन बोट चाललेली आहे बाहेर, ते आम्ही जालीची पूजा करतो.
हा, अच्छा, याला काय बोलतात दादा?
याला पर्सन नेट बोलतात आणि यो आहे मांड.
अच्छा, यो मेन आहे ना?
यो मेन असते.
अच्छा,
सर्व मच्छी येते ना, ते याच्यात येते, जमा होते.
याच्यातच येते. अरे वा, ओके.
बोटीचं आमचं हे मेन म्हणजे मांस बोलताना याला, ह्याची मेन पूजा करायचीच असते.
हा,
ह्याच्यावर सर्व बोटीचं असते आमचं.
मी ही आमची श्वेता आहे, आपली कामिनत्या आहे, ती आमची कझिन लागते.
<laughs>
ते मी श्वेता आणि भरतदादाचे बोटीन आलेलो हाव गौरी विसर्जन करावा. आणि आमचं फर्स्ट टाइम आहे. मी माझ्या लाईफमध्ये कवच नाही मी गेलो गौरी विसर्जन करावा, पण आता फॉर the first time मी आलेलो हाव गौरी विसर्जन करावा.
आणि तुला बोटीवर येवायचं पहिला काय वाटलं? बोट बघ.
मला असं वाटलं का बोट एकदम असेल बारकुशी अशी असेल, पण हिला एक जेव्हा मी बोट बघितली तर it was like such a huge boat.
हा
आणि त्यान मैंने बघितलं असे मस्त असे नेट स्प्रेड केलेले होते.
हा,
ते इमिजिएटली मी तुला बोललो, मिलिंद, आपल्याला फोटोशूटचे बघी एकदम मस्त आहे,
ह्यूज आहे ना, अशी यॉट सारखी.
ह्यूज आहे एकदम.
आपले असे असते ते आपण 50th बर्थडेला यांची बोट हायर करून घेते जा नाही
हायर करून.
<laughs> चालेल चालेल
पार्टीला, यॉट पार्टीला.
शुअर शुअर, चालेल.
चालेल चालेल.
श्वेताबाई आणि भरतदादाचा आशीर्वाद आहे, आभार आहे त्यांचे.
<laughs>
त्याच्याबद्दल आम्हाला पण नशीब होईल नाही गौरी विसर्जन.
नशीब गौरी विसर्जन.
हो हो हो.
तेच
मिलिंद दादाचं म्हणजे आमचे बोटीन गौरी विसर्जन आहे, तर आमच्याशी ते एक्सायटेड झालेले आहात.
मे
ऍक्च्युली
त्यांना एकदम असं बरं वाटलं का काहीतरी आम्हाला नवीन करावं मिळेल.
नवीन करावा.
आम्हाला ऍक्च्युली दोघा तिघांकडची इन्व्हिटेशन पण होते, पण ही श्वेताबाईंनी मस्त तिचा जो प्रोग्राम सांगितला काय गौरीची म्हणजे बोटीची पूजा करतान, रांगोळी काढतान, कणा काढतान.
<laughs>
आणि तुम्ही बघितलंच असेल आपण आपल्या व्हिडिओमध्ये दाखविलं, नाल्याची पूजा करतान, जाल्याची पूजा करतान.
पर बारिश आ रहा है तो कागज बांधेंगे.
अशी मस्त अशी मोठी बोट आहे. यो स्टेअर केस आहे चढावा आणि फर्स्ट फ्लोअरवर एक गेटो कॅबिन आहे आणि एक मेन कॅबिन आहे जी फर्स्ट फ्लोअरवर आहे.
बोल, सेकंड टाइम बोल.
हा अश्व, गौरी विसर्जन फर्स्ट आहे, Second time.
Second time.
First वर गेलेला आज?
8 years सांगतो तेव्हा.
हो, 8 साऊथ होतो. लकी आश्व आहे, श्वेता आणि भरतचा छोकरा मस्त फ्लाईट पिते, मजे घेते जिंदगी.
<laughs>
तुम्ही फर्स्ट टाइम गौरी बुडवाला?
आम्ही बरे आहोत. हो.
फर्स्ट टाइम कंचे तुम्ही?
फर्स्ट आम्ही खड्डे गल्लीचे, पाटील गल्लीचे. माझं नाव प्रणाली, प्रणाली मुंडे.
प्रणाली खर्डे.
आम्ही मुंड्याच्या.
मुंडे, पहिला खर्डे आता मुंडे ने.
आता मुंडे जाईल.
कृतिका आणि दिव्या आहे वरती. कृतिका आणि दिव्यानी ऑलरेडी जागा सिक्युअर केलेली आहे, जिंकलेली आहे. श्वेताताई,
हा
आपलं आता विसर्जन झाल्यावर मग हे सर्व जे भक्तजन आलेले आहेत त्यांना तुमच्यातर्फे काही जेवण वगैरेची अरेंजमेंट?
हो आहे ना, प्रॉन्स बिर्याणी आहे, पनीर बिर्याणी आहे, जी लागेल ती आहे, भरपूर खायला आहे.
अरे
आणि मनापासून आम्हाला सांगितलं का आम्हाला मावऱ्याचीच बिर्याणी पाहिजे.
अरे वा, मग तुमच्या बोटीला यावर सगळ्या मावरच दिलेले.
<laughs> आई आणि माझी आई, आमचा थाट आहे हा गौरी विसर्जनचा. आता येणार गौरीचा होईल आता.
काकू घाबरे वाटते बोटीन लांब गेल्यावर?
आता ह्याच्यावर गौरी बसणार म्हणून हे कपडा ठेवणार.
बघिता बोटींमध्ये लोक बराच चाललेले आहे आणि हळूहळू अजून गौरी नाही आलेली आहे. एकदा गौरी आल्यावर बोट भरेल. बाय तुम्ही कंचा
वर्सोवाच्या शिवगल्ली, शिवगल्ली
कंचे घरच्या? हा शिवगल्ली कंचे घरच्या?
भांजी त्यांची.
भांजी त्यांची. सिया बोट उडेल चालेल. मोज भरलेले आहे, बोटीन जागा नाही बसावा आणि अजून लोक येतात. फायनली आपण जेव्हा गौरी विसर्जनला निघू एकदम बोट पॅक्ड असतील आणि या बोटीच्या बाजूला अजून 4-5 बोटी असतात, त्या पण येतील आपले बरोबर.
गौरीची उद्या दुधाचे पाय धुणार आम्ही, तिचे आरती करणार आणि तिची वाटी भरणार.
हा अच्छा. आणि मग आपण ते जे रांगोळी काढलेली आहे आणि तो तिच्या बघी जो कपडा टाकिले, वस्त्र टाकलेलं आहे त्यावर बसेल.
आणि किल्लेश्वरचे मंदिर आहे ना, त्याच्या पुढे विसर्जन होणार, पुढे पुढे जाणार आणि विसर्जन.
किल्लेश्वरच्या मंदिराकडे विसर्जन.
वटीची सांग.
आवाज मान मान मान. बोट आवरी हलते, असं वाटतं रोलर कोस्टर मध्ये बसलो.
गो सासरा. आता गौरीचा सगळा दागिना काढतान विसर्जन व्हायचे पहिले जे जे आभूषण आणि दागिने आणि गौरीचे काढतान. आपण एकदम आता एकदम डीप मध्ये आलेलो आहोत.
सी मध्ये आलेलो हाव आणि तुम्ही बघितला कसे हे हिसके असे उडतान आणि लाईक सगळे लिटरली वॉमिट्स करतात.
दोघा तिघांना उलट्या पण आलेल्या आहेत, पिशव्या पार्सल पण झालेल्या आहेत दोघा तिघांना.
दोघं तिघांना वॉमिट्स पण झालेले.
हर्षू प्रसाद खाल्ली?
नाही, घाबरे वाटतंय परत एकदम असं मलमल होल आणि परत मग वॉमिट होल, ते मी नाही खाल्ली, मंगशी खाल्ली.
आपण एकदम डीप मध्ये आलेलो आम्ही. तुम्ही बघितलं मुंगोटे आपल्या बोटी आणि त्या बोटी येतील आणि आपण गौरी विसर्जन करू. आणि मग गौरी विसर्जन झाल्यावर या मुंगोट्याच्या बोटी आणि दिसतात तुम्हाला, हे येतील आणि राऊंड मारतील. पण ही गौरी आपल्या बोटी नाही.
युवा आपण काय आलो गौरी विसर्जन लायलो ने.
हा युवान सराम ते एकदम कोली टोपी घालून आलेला आहे, नाकवा बनून आलेला आहे. युवांश काय चाललो आपण काय?
गौरी विसर्जन
अरे वा वा, गौरी विसर्जनला. मग घाबरं वाटलं तुला बोटीन?
नाही.
आता गौरीचे आभूषण काढून राहिलेले आहे. गौरी ऑलमोस्ट म्हणजे आता विसर्जनचे बगी रेडी आहे. तुम्ही बघिता गौरीचा मुकुट मुखवटा काढलेला आहे आणि त्याच्या जागी एक बिजा मुखवटा लावलेला आहे.
प्रेला बोल.
त्याला गरगरीला थांबली नाही चालत.
नाखवाचा मान असते, नाखवाला गौरीला असं डोकं टेकाव देतात. ज्याची बोट आहे तो भरत नाखवा आहे, भरत खर्डे. आता भरत खर्डे जाल आणि गौरीचे माथा टेकील आणि मग गौरीची विसर्जनला सुरुवात होईल. यो समोर बघितला यो दिवा आहे असा, गौरी विसर्जन झाली काय त्याचा यो मार्क आहे, काय गौरी आहे विसर्जन केलेला आहे. यो दिवा पेटत राहील आणि या दिव्यावर तुम्ही वरती बघितला असे फ्लॅश लाईट पण लावलेले आहेत. ते फ्लॅश लाईट इंडिकेशन करतील काय देवी आहे आमची. की जय.
पुरो पुरो पल्ला पुरो पुरो पुरो.
आणि फायनली गौरीचं मस्त विसर्जन झालेलं आहे. ही वर्सोवाची स्पेशालिटी आहे आणि देवांना पाण्यात म्हणजे धकलीत नाही, व्यवस्थित विसर्जन होते. बघितलं तुम्ही गौरीचं पण एकदम मस्त सुंदर विसर्जन झालेलं आहे. पण आता बघितो आता बोट आहे, आपली बोट आहे, फेरा मारील गौरीला.
आपली बोट आता परत वर्सोव्याला पोहोचलेली आहे आणि रातचा पार झालेला आहे, जवळजवळ 8 वाजलेले आहेत. सगळेजण बिर्याणी खावायला बसलेले आहेत. श्वेताबाईंनी जशी सांगितलेली प्रॉन बिर्याणी बनविलेली आहे आणि व्हेज बिर्याणी, ते सगळेजण आहे खावायला बसलेले आहेत. आपण फायनली पोहोचलेलो आहोत. हर्षूने पक्क्या उलट्या केलेल्या आहेत बोटीत. आम्ही आता मरवे परिवारच्या सोबत आणि मस्त विसर्जन झालं.
8 दिवस या, सगळं खा प्या मजा करा.
4 दिवस या, मजा करा.
जेवायचं घरचं सगळं
रातभर रे, रातभर
तुम्ही
जेवायचं.
रे.
येवाच.
कोण बोलावतं?
तर 2 दिवस कोण पण या, कोण पण खा.
आमचे 2 दरवाजे इंत्रे असतात.
दोन एंट्री असतात.
तू कव बी ये, रातचा टिनला आयला तरी माझा दरवाजा उघडा.
उद्या यांना जेवायला वाट म्हणजे
हा जेवा लावूया.
आमचं उद्या जेवण आहे घरा, जेवायला या.
बघा तुम्ही जेवण आहे, जेवायला या.
या गावाला जेवा.
आमचं म्हणजे अख्खे गावाला जेवण, म्हणजे जवळ गौरीखन लोक येतात त्यांना सगळ्यांना जेवण.
बघ आमचं मावऱ्याचं जेवण नाही.
उद्या
आमचं उद्या गौरीला परसाद चिंबोऱ्याची, चिंबोरी काय बी मावर, मग ती प्रसाद आम्ही गावाला वाटतो.
चिंबोरीच्या
कोण पण या, कोण पण खा, कोणाला नाही नाही.
कोण पण या, आमचे गौरीला मावर चालेल नाही. आता उद्या धार परेल दारूची म्हणजे उद्या.
विजय
आणि मावऱ्याचा विषय आता आम्ही आज आम्हाला चांदीतही बोलवान येईल, चिचईतही
आज नाही उद्या
ते इंगले येते
बोलवान येईल, हिंगलाईतही बोलवान येईल.
इंग्लंड या. आम्हाला जेवायला वाढतात गौरी गेली का
आम्हाला स्वतः वाढतात तवाला. आमच्या
ब्याऐंशी नेवाला येतात ब्याऐंशी.
त्यांची नेवायला येतात
दुधाशी पाय ढोवतात, दुधाशी पाय ठेवतात आणि शंकर पार्वती धार घालते दारूची त्यांच्या घरात, त्यांच्या घरात.
त्यांच्या घरा, मग ते थोडं
मग ते
मग तो
मानपान करतात.
आम्हाला मान, हा म्हणजे आम्हाला बोलवतात शंकर पार्वतीला आणि दारूचा मान घालावा
आपले समाजात मान आहे ना दारू वावाची देवाला धार बोलताना त्याला. हा
म्हणजे आमचं सगळं कार्य चांगलं होते ना, ते आम्ही खुशीशी त्यांची घरं आम्हाला
हा
घरात जातो,
बोलवण असते, पण ते आम्ही त्यांची धार टाकीतो म्हणजे शंकरपाली धार समजलं ना, म्हणजे आखे आवडीस उपवास पकडून आम्ही त्यांच्या घरा मावर खातो, त्यांच्या घरा उपवास
पाच सोरवाला जातो. मग ते मावऱ्याचं ते आणि गणपती बसन त्यांना भाजी आणि करताना ते मान बिचारे
मग उद्याचा दिवस असेल तो आमच्या घरात जेवण असेल, कोण पण अख्खे गावाचा लोक कोण पण या, कोणला नाही ना परसादीचं कवर
जेवण असत गावात. गौरीची परसाद
जेवण
पाहिजे तवर खा
गावात
भाजी खाणार भाजी, मावर खाणारा मावर,
या मावर सगळं.
सगळं
चिंबोरी असतात.
आम्हीचे गौरीनी पाय लावले, त्यांचा आमचा सत्कार केला, म्हणजे आम्हाला खाणं पिणं दिलं, आमच्या गौरीचं व्यवस्थित विसर्जन केलं, त्याबद्दल आम्ही त्यांना धन्यवाद करतो. म्हणजे आमचं चांगलं विसर्जन झालं त्यांच्या.
एकदा ना दोन वेळा आयलू द्यायचं कोणी.
2 वेळा त्यांच्या पाय लागले, लागले की नाही
आणि आम्ही गौरीला बोलतो, गौरी माणसं बोटीने ती तवरेच यांना मासे मिळून दे.
माशा मिळून दे.
गौरी माता की
पुढल्या वर्षी बोलला की माझे बोटीन परत येऊन दे. आली ना गौरी? आली.
आता परत येईल.
पहिले टाइम जेव्हा गौरी आम्हाला मान मिळालेला बोटीत, तो खरोखर भाग्य उघडलेले आमचे. आम्हाला असं कमीच नाही झाली, भागांना कमी झाली, आम्हाला कमी नाही झाली. आणि एक आमच्या मनात होता का घरी घरी चान्स मिळून दे, आणि काय सौभाग्य यावेळेस परत आम्हाला मिळाला. लगेच असा कोणाला चान्स मिळेल नाही, पण तिच्या माऊलीच्या आशीर्वादाशी आम्हाला परत चान्स मिळेल.
आणि तुमचे बघी आम्हाला पण दोघांना चान्स मिळाला, मरवे परिवार आणि श्वेता खर्डे आणि भरत खर्डेचे बघी.
आणि यांचं करण्यात आहे आणि पल्ला आमचं समजून आम्हाला असं करा तसं करा, आमचं समजून बोलले, खरोखर ते लय बरं वाटलं.
आणि बाय कशी बोटीला कणा रांगोळी पाडवत होती, पूजा केलेली, ते मी पण फर्स्ट टाइम बघितलं. मी गौरी विसर्जनला आलेलो आहो, पण डायरेक्ट गौरी विसर्जनला बोटी नेतान तसं आलेलो आहो, पण फर्स्ट टाइम बघितलं.
गौरीच्या बोटीन फर्स्ट टाइम आहे.
गौरीच्या बोटीन पण आलेलो आहो, पण गौरीची बोट कशी सजवितान, श्वेताबाईंनी कसा कणा काढला, रांगोळी काढली, कसं पूजा केली जाल्याची बिल्याची भरत दादांनी, ते आम्ही सगळं बघितलं. आणि परत एकदा मरवे परिवार आणि खर्डे परिवारचा धन्यवाद. आणि आम्ही विजय वर्षा तुम्हाला परत भेटू.
गौराई माते की, माते की,
मजा आली. गौराई माते की.
माते की.
आम्हाला खरोखर लय बरं वाटलं. आम्ही मरवे परिवारला ते धन्यवाद देतो आणि श्वेताबाई, श्वेता खर्डे आणि भरत खर्डे त्यांना पण आम्ही धन्यवाद देतो.